राऊतांचे झोंबणारे बाण. बाजारातला माल आहे असं म्हणत राऊतांनी शिंदेंवर झोंबणारे बाण डागले. एवढंच नाही, शिवसेनेची स्थापना झाली तेव्हा शिंदे कोणत्या गोधडीत होते असा खोचक सवाल केलाय.
हे जे आहे ही नरेंद्र मोदीची उपकंपनी, बेनामी कंपनी. शिंद्यांचा जो पक्ष आहे, काय म्हणतात पक्ष म्हणतात, मी त्याला पक्ष मानत नाही. ते पावसाळ्यात जसे गांडूळ निर्माण होतात आणि पावसाळा संपल्यावर नष्ट होतात, तसे हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी राजकारणातून जातील तेव्हा हे सगळे गांडूळ पावसाळ्यातल्या गांडुळांप्रमाणे नष्ट होतात. त्याच्यामुळे त्यांना तोपर्यंत जेवढे दसरा, गुढीपाडवा येतात ते त्यांना साजरे करू द्या. ही या देशाच्या राजकारणातली तात्पुरती व्यवस्था नरेंद्र मोदी, अमित शहाने केलेली आहे. जोपर्यंत एकनाथ शिंदे दिल्लीच्या चरणी थाईला अर्पण करतायत तोपर्यंत त्यांचा पक्ष राहील मनापासून. तसं कोणी त्यांना शिवसेना मानणार नाही. प्रचंड पैशाचा वापर करून लोक आणले जातात आणि आमचा मेळावा आमचा, अरे तुम्ही कोण आहात, तुम्ही कधी स्थापन केली शिवसेना हे सांगा ना जरा. तुम्ही शिवसेना कधी स्थापन केली, तुम्ही या महाराष्ट्राला तुम्ही काय विचार दिला, तुमचा जन्म कधीच आहे? बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली तेव्हा तुमचं वय काय होतं, तुम्ही कुठल्या गोधडीमध्ये मुतत होता? हा, रांगत म्हणजे रांगत होता, तर रांगणारा माणूस गोधडीत मुततो.
तर दुसरीकडे संजय राऊतांची टीका शिंदे सेनेच्या चांगलीच जिव्हारी लागली. शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा राऊत सुपारी घेऊन आनंद दिघे आणि शिवसेनेची बदनामी करत होते असा पलटवार शिंदे सेनेनं केलाय.
Sanjay Raut आणि शिवसेना याचा संबंध कधी आला हो? जेव्हा शिवसेना पक्ष स्थापन झाला ना त्यावेळी आणि त्यानंतरच्या काळामध्ये जोपर्यंत सामनाचा पगार चालू झाला नव्हता तोपर्यंत हा माणूस इतरांची पाकिटं घेऊन शिवसेना आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विरोधात लिखाण करणारा हा बिळात लपणारा उंदीर आहे. याला काय अधिकार आहे शिवसेनेची स्थापना आणि शिवसेना या विषयावर बोलणारा?
1966 मध्ये बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. त्यानंतर दसरा मेळाव्याची परंपरा सुरू झाली. पुढे RSS आणि शिवसेनेचा दसरा मेळावा अनेकांचं आकर्षण बनला. बाळासाहेब ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी शिवसैनिक शिवतीर्थावर जमायचे. मात्र 2022 मध्ये शिवसेनेची दोन शकलं झाली. त्यामुळे शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना आता गर्दी खेचण्यासाठी प्रयत्न करतात. आता निम्म्या राज्यात ओला दुष्काळ पडलाय. त्यामुळे मेळाव्यावर पावसाचं सावट असतानाही ठाकरे गर्दी खेचण्यात यशस्वी होणार की शिंदे याकडे राज्याचं लक्ष लागलंय. मयूर राणेसह विकास काटे, Saam TV news.